ए वाघाची जात त्याची, तो निखार धगधगता, धर्मनिष्ठा न्यायप्रिय, गरिबाचा विघ्नहर्ता.
मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा.
पहले मैं सीएम मीन्स मैं खुद को चीफ मिनिस्टर नहीं, कॉमन मैन समझता था. अभी मैं डीसीएम हूँ, तो अभी मैं यही समझता हूँ, dedicated to common man 24/7.
तो मैं काम करते रहूंगा. आज भी मैं सोचता हूँ सीएम मीन्स चीफ मिनिस्टर नहीं, मैं मेरी फील है कि सीएम मीन्स कॉमन मैन. मैं आज भी कॉमन मैन की तरह काम करता हूं जो लोग चाहते हैं, क्योंकि लोगों को लगता है कि हमारा ही आज ये मुख्यमंत्री बन गया है, तो इसलिए इस राज्य में बदलाव आया है, प्रॉस्पेरिटी आई है, इकोनॉमी बूस्ट हो रही है.
मला कोल्हापूरमध्ये एका कार्यक्रमामध्ये शासन आपल्या दारीमध्ये एक मुलगी आली माझ्यासमोर, मुस्लिम मुलगी होती, ती उभी राहिली आणि मी म्हणालो काय तुझं काम आहे, तर म्हणाले हे दुआ, इसका नाम दुआ है. मैं दुआ है, अच्छा ठीक है ठीक है. बोले नहीं, आपने एक मुख्यमंत्री सहायता निधि से इसको पैसे दिए, इसके ऑपरेशन हो गया इसका, इसलिए मैं इसका नाम दुआ रख दिया है. आता हे मला माहीतच नव्हतं काय. असे किती लोक आहेत की त्यांचा जीव वाचतो. मला कशाला पाहिजे पेन माझ्याकडे, मला कशाला पाहिजे अधिकार, एखाद्याचा जीव वाचत असेल म्हणून मी दोन दोन पेन ठेवलेले आहेत. आणि माझ्या एका सहीने एखाद्याचा जीव वाचतोय, त्यापेक्षा कुठे कुठलं पुण्य आणि कुठले आशीर्वाद असू शकतात यापेक्षा जास्त.
ए वाघाची जात त्याची, तो निखार धगधगता, धर्मनिष्ठा न्यायप्रिय, गरिबाचा विघ्नहर्ता.
मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या भक्कम पाठिंब्याने, आशीर्वादाने, तसेच राज्यातील 13 कोटी जनतेच्या आशीर्वादाने मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे, अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. धन्यवाद.
ए वाघाची जात त्याची, तो निखार धगधगता, धर्मनिष्ठा न्यायप्रिय, गरिबाचा विघ्नहर्ता.
मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा।